जिल्ह्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराला नगरच्या असणाऱ्या नागरिकांनी प्रचंड मताने निवडून द्यावं या विनंती करण्यासाठी मी या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आज राज्यामध्ये विविध प्रश्न असताना मराठा समाजाला फार चांगला न्याय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये आम्ही 1 लाख मराठा उद्योजकाचा आकडा पूर्ण केलेला आहे. भविष्यामध्ये 5 लाखापर्यंतचा आम्ही तो टप्पा पार करणार आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या महामंडळाच्या लाभार्थ्यांनी, मराठा समाजाने ज्या सरकारने आपल्याला न्याय दिला त्या सरकारच्या पाठीशी मताच्या माध्यमातून आपण खंबीरपणे उभं राहावं, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. सारथीसारखी शैक्षणिक योजना ही ज्यामध्ये भरघोस निधी आणि भरघोस योजना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, म्हणून जास्तीत जास्त आमच्या मराठा बांधवांनी या विषयावरती महायुतीचे असणारे उमेदवार यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढीच माझी नगरकरांना या ठिकाणी विनंती.
जरांगे पाटलांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे त्यांची. ते म्हणतायत आम्ही जिथं विरोधक आहेत तिथं आम्ही ते पाडणार उमेदवार. काय कसं काय?
जरांगे पाटलांनी या आमदारकीचे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतलेले आहे. या निर्णयामध्ये त्यांचा एक चांगला निर्णय झाला की आम्ही यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमधून आम्ही अलिप्त त्या ठिकाणी राहू. त्याच्यामुळे यदाकदाचित आपल्याकडे जी माहिती आहे ती जुनी खासदारकीच्या वेळची एखादा व्हिडिओ मिळालेला असेल. जरांगे पाटलांची भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी स्वागत केलेली आहे. शरद पवारांनी खुद्द स्वागत केलेली आहे, जे वेगवेगळ्या प्रकारचे सूत्रधार आहेत या सगळ्या प्रक्रियेमधले. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी घेतलेला निर्णय हा चांगला आहे, कारण आरक्षण आणि लोकप्रतिनिधी हा दोन वेगवेगळा विषय आहे. लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून एका गावामध्ये, एका तालुक्यामध्ये करणारा विकास हा वेगळा असतो आणि आरक्षणाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या आमदारांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो.